पवारांनी मूव्ह ऑन केलंय. २ घटना हालचालींचा अंदाज देताय. काहीच न करता एका मंत्र्याची विकेट पडली. क्रेडिट पवारांचं नसलं तरी मास्टर माइंड नक्कीच. DM केसमध्ये टायमिंग महत्वाचा. क्षीरसागर, आव्हाड, सोनवणे, संभाजीराजे ठरल्याप्रमाणे उतरले असा डाऊट. शाहू, फुले, आंबेडकर, पण आधी जय शिवराय हा पवारांच्या राष्ट्रवादीचा बदललेला पॅटर्न. नेमकं घडलंय काय? 100 दिवसात एक विकेट पडली, पुढच्या 6 महिन्यात दुसरी विकेट जाईल, सुप्रिया सुळेंचं स्टेटमेंट. आता हॅलो ऐवजी जय शिवराय म्हणा, शशिकांत शिंदेंचं स्टेटमेंट. संसदेत मुंडेंची कुंडली मांडणे, मग मस्साजोगला येणे, सुप्रिया सुळेंनी साधलेलं टायमिंग सांगताय. पराभवातून पुढे मूव्ह ऑन करायचं पवारांनी ठरवलंय. 100 दिवसात एक बळी गेला, 6 महिने थांबा, आणखी एक बळी जाणार आहे. त्यांचे नाव आत्ताच जाहीर करणं योग्य नाही, असा मोठा गौप्यस्फोट खासदार सुप्रिया सुळेंनी केला. जो बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो त्याचा बळी जाईल, असं सूचक विधान सुप्रिया सुळेंनी केलंय. सुप्रिया सुळेंच्या या विधानानंतर राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. मला कधी कधी वाटतं बरं झालं पक्ष फुटला. जो पुरुष स्वतःच्या बायकोच्या गाडीमध्ये बंदूक ठेवतो आणि तिला अडकवतो, काही नैतिकता आहे की नाही, अशा व्यक्तीबरोबर मी पक्षात काम करू शकले नसते. एक वेळ विरोधी पक्षामध्ये आयुष्य काढेल, परंतु नैतिकता सोडणार नाही. एकतर ते पक्षात राहिले असते, नाहीतर मी बाहेर पडले असते. बीडमध्ये जा, संतोष देशमुख यांच्या आईला भेटा, महादेव मुंडे यांच्या बायकोला भेटा, त्यांच्या लेकरांची काय चूक होती? पैसा आणि सत्तेच्या पुढे झुकणं बंद केलं पाहिजे, अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढलं पाहिजे, असा स्टँड सुप्रिया सुळेंनी घेतला. 23 नोव्हेंबरपासून निवडणुका लागल्या. निवडणुकांपासून तर आतापर्यंत फारसा काही राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष ऍक्टिव्ह दिसला नाही. ऍक्टिव्ह झाला तो शरद पवारांनी मस्साजोगमध्ये संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली त्यावेळी. त्यानंतर शरद पवारांचे एक दोनच आमदार काहीसे बोलत होते. मात्र सुप्रिया सुळेंनी गेल्या एक महिन्यापासून स्टँड घेतलाय आणि चित्र बदलताना दिसतंय. त्यामुळे असा डाऊट निर्माण झालाय की आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या पक्षाने मूव्ह ऑन करायचं ठरवलंय. त्याचा दुसरा प्रयोग म्हणजे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, हर्षवर्धन पाटील, शशिकांत शिंदे, रोहित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगलीत राष्ट्रवादीचा मेळावा झाला. त्यावेळी शिंदे यांनी कोणताही फोन आला तरी आता हॅलो ऐवजी जय शिवराय म्हणायचं असा निर्धार सांगितलाय. छत्रपती शिवाजी महाराज शेवटपर्यंत लढले, त्यांनी कधी हार मानली नाही. त्यांच्यासोबत जे शेवटपर्यंत लढले ते सर्व इतिहासामध्ये अजरामर झाले. तुम्ही सुद्धा पक्षासोबत शेवटपर्यंत लढा, असं आवाहन शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं. आणि लागलीच जयंत पाटलांनी ट्विटरवरती जय शिवराय असं ट्विट केलं.
जय शिवराय म्हणायचा फॉर्म्युला आताच का निर्माण झाला? त्याचं काही कारण शोधण्याची प्रयत्न केली तर त्यातील पहिलं कारण समोर येतं ते म्हणजे हिंदुत्ववादी मुद्द्याचाच राष्ट्रवादी, शिवसेना या पक्षांना फटका बसलेला आहे. मूळ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा पक्ष सेक्युलर पक्ष म्हणून ओळखला जातो आणि अशातही हिंदू मतं जी आहेत ती मतं काही प्रमाणावरती शरद पवारांकडे डायव्हर्ट होत होती. मात्र या निवडणुकीत तसं काहीच होताना दिसलं नाही आणि सगळे म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा उद्धव ठाकरेंना हिंदुत्व हा मुद्दाच टॅकल करता येईना आणि त्यामुळेच हिंदुत्वाकडे वाटचाल किंवा त्या मुद्द्याला टॅकल करण्यासाठीचा जय शिवराय हा प्रयोग असू शकतो असंही बोललं जातंय. आता या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? सांगलीतून रोहित पाटील यांचे ऍक्टिव्ह होणं, जयंत पाटलांचे वेगवेगळे सूचक विधानं करणं, सुप्रिया सुळेंनी काही मुद्द्यांवरती बोलणं, याचा अर्थ सांगतोय की शरद पवारांचा पक्ष आता मूव्ह ऑन करण्याच्या तयारीत आहे. बरं, विकेट पडतायत, भलेही प्रत्यक्षपणे विरोधी पक्ष म्हणून काहीच भूमिका बजावत नाही असं दिसत असलं तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांना ताकद देण्यासाठी सुद्धा विरोधक काम करतायत अशाही चर्चा ऐकायला मिळतात. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.